नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या breaking news मध्ये.
मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकल गाड्यांवर या विकेंडला मोठा परिणाम होणार आहे.
नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
वेस्टर्न आणि सेंट्रल रेल्वेने आवश्यक देखभालीच्या कामांसाठी मेगा आणि जम्बो ब्लॉकची घोषणा केली आहे. वेस्टर्न रेल्वेवर Borivali आणि Goregaon दरम्यान अप आणि डाऊन स्लो लाईनवर तेरा आणि चौदा सप्टेंबरच्या रात्री दुपारचे बारा वाजून तीस मिनिटे ते पहाटे पहाटेचे चार वाजून तीस मिनिटे वाजेपर्यंत चार तासांचा Jumbo Block असेल. या वेळेत अप स्लो लाईनच्या गाड्या Borivali आणि अंधेरी दरम्यान अप फास्ट लाईनवर वळवल्या जातील. महत्त्वाचं म्हणजे या गाड्या राम मंदिर स्टेशनवर थांबणार नाहीत. वेस्टर्न रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी श्री विनीत अभिषेक यांनी याबाबत प्रसिद्धीपत्रक जारी केले. या ब्लॉकमुळे काही गाड्या रद्द झाल्या आहेत, तर काही गाड्या कमी अंतरापर्यंत धावतील. त्याचप्रमाणे सेंट्रल रेल्वेच्या मेन लाईनवरही चौदा सप्टेंबरला सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत, म्हणजेच चार तासांचा Mega Block असणार आहे. हा ब्लॉक Thane आणि Kalyan स्टेशन दरम्यान पाचव्या आणि सहाव्या लाईनवर असेल. या काळात पुणे सीएसएमटी सिंहगड एक्सप्रेस आणि पुणे सीएसएमटी डेक्कन क्वीनसह अनेक अप आणि डाऊन मेल एक्सप्रेस गाड्या दहा ते पंधरा मिनिटे उशिराने धावतील. दिवा वसई रोड मेमू सेवाही प्रभावित होईल. प्रवाशांनी घराबाहेर पडण्यापूर्वी गाड्यांचे वेळापत्रक तपासणे महत्त्वाचे आहे.